तर भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना. आज आम्ही दोघंजण आलो पहिले स्टार्टिंगलाच व्हिडिओमध्ये, नाहीतर कसं आहे, पहिले माझ्यापासून स्टार्टिंग असते. तर आजचा व्हिडिओ भाऊ असा आहे, काढण्यामध्ये आला आहे आपला का आज श्रावण सोमवारचा पहिला सोमवार आहे. तर आपण आता सोमवार आहे तर म्हणलं तर श्रावणमधला पहिला सोमवार असतो, तर आपल्याला नाथांचे दर्शन करायला पाहिजे. नाथ म्हणजे आपले भोलेनाथ महाराज, यांचं दर्शन करायला आता जाणार आहे मी. सकाळी आता 9:30 झालेले आहेत, तर बोललो जाऊन दर्शन जाऊन करून येऊया आपण. तर कुठं असं लांब बिंब जाणार नाही आम्ही.
इथल्या इथं जाणार.
इकडच्या इकडंच आपलं छोटंसं मंदिर आहे आपलं एक इकडं भोलेनाथांचं, ते इकडं चाललो आहे आम्ही. काय आता एक राटणीमध्ये पण एक मंदिर आहे सौदागरमध्ये भोलेनाथांचं, खूप गर्दी असते खूप. आम्ही गेल्या वर्षी जायचो, सकाळचे 4लाच उठून जायचो तिकडं पहाटेचं. पहाटेचं कसं आहे, खूप गर्दी कमी बिमी असते ना, ते मग त्याच्यामुळे आम्ही काय करायचं, 4लाच उठून जायचं.
तरी असायचीच गर्दी तेवढ्या.
तरी पण त्याच्यामध्ये सुद्धा गर्दी असायची. तर आज काय आलं, पाणी आलतं आज घरामध्ये. तुमच्या ताईंला आहे ना खूप म्हणजे काम होतं.
एक दिसाड पाणी असतं.
त्याच्यामुळं काय आज लवकर म्हणजे आमचं जाणं नाही झालं. तर आता 9:30 वाजायला लागल्यात, 9 9:30 झालेले आहेत. तर आता आम्ही दर्शनाला जात आहे. तर त्यासाठी बोललो थोडंसं आपण आपल्या फॅमिलीशी जरा बोलून घेऊया. तर आता खूप भाऊ लोक त्यांना कवा असे बहीण भाऊ लोक असे विचार करत आहेत. काही लोक आज पहिला श्रावण आहे तर ते कुठं मोठ्या मंदिरात कुठे गेले नाही काय. जसं आता आपल्या इकडनं बोललं भीमाशंकर म्हणलं जायचं तर सकाळी इकडं 4लाच निघायला लागलं असतं आम्हाला. काय मंदिर 117 किलोमीटर काही तर 115 किलोमीटर इकडं आपल्या पिंपरीवरून आहे. तो खूप लांब होणार, खूप येणार, घरी पोरं बिरं पण आहे आणि एक तर पावसाचं हे चालू आहे, मुलगीला पण शाळेत सोडायचं पण होतं आणि कसं पावसा पाण्याचा टाईम आहे ला, तर चाकण बिकण MIDC साईडला खूप गर्दी असते, मोठ्या मोठ्या गाड्या त्यांना सुटल्या भेटलेल्या असतात. तर कसं आपण काळजी पुरवठा घ्यायला पाहिजे. टू व्हीलरवर म्हणलं तर कसं जरा पावसा पाण्याचा टाईम आहे, चाकं बिकं सारखं ब्रेक ब्रेक मारणं, गाडी एखादी फास्ट स्लिप बिलिप होत्या म्हणून भीती असते. त्यामुळं कसं आहे, देव आपण घरामध्ये आपल्यासुद्धा एक छोटीशी पिंड पण असली ना घरामध्ये तुमच्या घरामध्ये पण तुम्ही पूजा केली ना तर भावाने तरी आपल्याला ते मान्यता होत्या देवाला.
तरी चालेल पूजा केलेली.
देव असं म्हणणार नाही का तुम्ही आमच्या इकडे या तरच तुमचं हे होणार. आपण घरून पण करू शकतो, पण प्रत्येक जणाची एक मनाची भावना असते ना, नाही आपल्याला आज इकडे जायचं होतं, आज आपण तिकडे जायचं होतं. आपण किती गोष्ट घडून आणल्या ना भावांनी का आपल्याला इकडे, तर ते तिकडे जाणं होतच नसते. जवळ ते देवाचं बोलून येत नसते ना, तर कितीही माणूस हे असून द्या, पैसेवाला असून द्या ना गरिबी असून द्या, किती येणं जाणं असलं ना त्याचं तर हे होत नाही भावांनी.
बोलून
तर आपलं टॉपिक खाली एवढाच आहे आज त्याच्यामध्ये. आज सोमवार आहे म्हणून बोललं पहिलाच दिवस आपण देवदर्शन करायला जायचं आहे. तर भावांनो तुम्ही बघत राहा. त्याच्यानंतर देवदर्शन केल्यावर तेच आपलं नेहमीसारखंच थोडंसं इकडं चहा पाणी केलं, नाश्ता पाणी केलं, थोडंसं असं म्हणजे कुठं कुठं आपल्याला सुचत राहील ना तर आपण तुम्हाला दाखवत राहू.
चहा पाणी.
पुढचं आहे ना जे कुठे इकडं जायचं झालं तिकडं जायचं, टाईम असतो ना त्या हिशोबाने थोडंसं जायला लागतं, इकडे तिकडे पण बघायला लागते. थोडे अजून कामं असतात आपल्या मागं. तर भावांनो आता 3 दिवस झालं तर मला 3 दिवस मी काही व्हिडिओ नव्हते टाकलेले होते. तर काल पण मी व्हिडिओ शूट करता करता कालचा एक व्हिडिओ तुम्ही बघितला असचे ना, काल बायकोला नेलतो शॉपिंग करासाठी मी. तर भावांनो काय म्हणायचं, हे मांजर आमची जास्ती माया माया करायला लागली, बाहेर कुत्रे आले ते आणलं तिला उचलून, बाहेरच जायला लागली म्हणून तिला उचलून आणले इकडनं.
आमच्या लाडूची पण देवपूजा झालेली आहे, टिक्का बिक्का लावून मोकळी झाली आहे.
तर मस्त नटून बसले ती पण. तर कसं आहे भावांनो, माझं आहे ना व्हिडिओ म्हणजे असं यूट्यूब चॅनल उघडायचं माझं एवढं मत नव्हतं. आमची बायको आहे ना 2 वर्षापासून माझ्या मागच लागलेली, काय तुम्ही पण यूट्यूब चॅनल चालू करा.
माझी लय हौस होती माझी.
खरं म्हणजे हिलाच चालू करायचं होतं, जेवणा बिवणाची रेसिपीचं नाही, हिलाच दाखवायचं होतं आपल्याला. पण ही काय म्हणली, तुम्ही जरा कसं डेअरिंग करा, तुम्ही बोला, स्टार्ट करा.
स्टार्ट करा तुम्ही. हा,
तर एक आपलं यूट्यूब चॅनल एक असं आहे ना, इंस्टाग्राम म्हणा, यूट्यूब चॅनल म्हणा, फेसबुक म्हणा, एक असे एक सोशल मीडिया अशी एक झाली आहे नाही एक याच्यावर का एक माणूस आहे ना स्वतःची एक ओळख बनवू शकतोय.
फेसबुक.
इकडं आपण आहे ना एक आपली ओळख बनवू शकतोय. तर ओळख बनवायसाठी आहे ना तर त्यासाठी आपली एकट्याची मेहनत नसते, त्यासाठी आहे ना तुमच्या लोकांची सुद्धा आम्हाला जरूरत आहे. भावांनो मी जसं म्हणतो तुम्हाला हर व्हिडिओमध्ये सांगत असतो, भावांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा.
तर मी बघतो भाऊ लोक, बहीण लोक, आपले फॅमिली लोक त्यांचे काय करतात, व्हिडिओ बघतात आपले, एकदम बघतात. तर त्याच्यात काय होते, भरपूर आता व्ह्यू थोडे थोडे देवाच्या कृपाने वाढत चालले आहेत. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टीमुळं वाढत चालले ते.
तुमच्या आशीर्वादाने
पण भावांनो लाईकच नाही ते आपल्या व्हिडिओला आहे ना, लाईकच नसतो.
लाईकच येत नाही.
फक्त दादानो एक लाईक करायला खाली जसं चॅनल स्टार्ट होतं तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला अगर आम्हाला वाढवायचं असेल पुढं तर फक्त तुम्ही लाईक करत जावा दादा, एक लाईक कमेंट करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आम्हाला.
बेल आयकॉनची घंटी दाबा,
हा, जसे आम्ही व्हिडिओ टाकेल की लगेच तुमच्याकडे येईल ती व्हिडिओ.
लक्ष लगेच येत जाईल दादा.
हा,
तर काय आहे आता ह्याच्यामधलं बघा, मला पण आहे ना कवा कवा ना व्हिडिओ काढताना थोडं थोडं आहे ना मी पण कचकतो कुठं कुठं, काय म्हणजे काही बोलायचं काही नाही.
सुचत नाही, नवीन नवीन आहे,
हे बघा, मला कोण जानकारी देणारं नाही आहे माणूस. जसं का आता मी बघा, मी कवा माझ्या मंदिरावर जातो तर तिथं आपले कसं फॉलोवर असतात माझे, म्हणजे जे माझ्यापाशी येतात ना लोक, दर्शनाला येतात आमच्या इथं मारुती मंदिर, तर ते भाऊ लोक आपल्याला सांगत्या, दादा तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही असं मत एक हे करा, तुम्ही इथंच जावा, तुम्ही तिथंच जावा. तर अजून मी जाणार, तुमची पण इच्छा मी पूर्ण करणार, तुमची पण जी ख्वाहिश आहे ना, तुम्हाला जी वस्तू बघायची ते करणार मी. फक्त मला वाढून द्या एकदा, थोडंसं वाढत वाढत जाऊन द्या मला थोडं. याच्यामध्ये मला नॉलेजची खूप जरूरत आहे मला याच्यामध्ये. थोडे असेच जसे तुम्ही मला सांगता ना भावांनो, भेटता कुठं माझे मित्र ते म्हणा, माझे गिऱ्हाईक लोक ते मला सांगतात असे, काय बघ मित्रा तू असं कर, तू असं वाग, तू तसं मला दाखवू, तू लोकांना ही आवडणारी करणार मी दादांनो याच्यामध्ये. पण कसं थोडं काम आहे ना, एवढी गडबड असते ना माझ्या मागं, आता सकाळी उठलो, मुलांना त्यांना कवा शाळेला सोडा, ह्यांचं काय राहिलं, मग बायकोचं म्हणजे समजा आता भाजीपाल्याचं दुकान त्यांनी थोडंसं लांब आहे, तर मी काय करतो डायरेक्ट मार्केटला नेतो.
खूप बिझी असते.
हप्त्यामध्ये 2-3दा आम्ही जातो मार्केटला, 3-4 दिवसाच्या भाज्या, 3-4 दिवसाच्या भाज्या आणून ठेवतो. इथं भाज्या म्हणल्या भाग म्हणलं ना खूप एवढ्या महाग असतात ना, खूप महाग असतात. म्हणजे आपल्याला मार्केटला गेलं ना 10-20 रुपयाचं किलोच्या मागं फरक पडतो. त्यामुळे मी डायरेक्ट काय करतो, मार्केटला जात असतो, ते मार्केटवरूनच काय भाजीपाला असला आपला आणतो ते सर्व ते. मग त्याच्यामध्ये अजून एक झालं तर आणि काय एक मिनटं. तर आता भावांनो, आता जेवढी माहिती जेवढं मला सांगायचं, अजून भरपूर तुमच्याशी गप्पा करायच्या आहेत, म्हणजे गप्पा मारायच्या आहेत, तुमच्याशी भरपूर काही शेअर करायचं आहे, खूप आहे अजून बोलासाठी खूप आहे आपल्याला. पण फक्त भावांनो तुम्ही तुमच्या सपोर्टीची जरूरत आहे बघा, सपोर्ट करा नक्की मला.
सपोर्ट करा आम्हाला,
आता आता मी निघतो आता दर्शनाला, तुम्हाला पण दर्शन करतो महादेवाचं. तर दर्शन नक्की घ्या भावांनो, बघत राहा पुढं थोडं आपले व्हिडिओ. खाली व्हिडिओ आहे ना, पाहून पाहून बघू नका दादांनो, थोडंसं टाईम द्या माझ्यासाठी, थोडंसं भावांनो तुमचं हात जोडून तुमच्याशी विनंती करतो, थोडंसं टाईम द्या माझ्याखाली. तुम्हाला जशा गोष्ट पाहिजे ना तशा मी शिकेन तसं, आणि मी तसे व्हिडिओमध्ये काढत जाईन. खाली थोडंसं मला वेळ द्या. तुम्ही बाकी लोकांना वेळ दिला असची ना, बाकी लोकांना पण तुम्ही खूप सपोर्ट केला आहे, तर ते पुढे आज कुठंच्या कुठे गेल्यात. फक्त तुमच्या सपोर्टची जरूरत आहे. मी नेहमी म्हणतो तुम्हाला सपोर्टची सपोर्ट करत राहा भावांनो तुम्ही. चला मग आता आपण निघूया देवदर्शनाला. तर भावांनो बहिणींनो, आता आम्ही मंदिराला आलोय पाया पडायला, दर्शन करायला. चला
तिथे ठेवा ना खाली.
जय भोलेनाथ महाराज की जय. जय नंदी महाराज की जय. जय भोलेनाथ महाराज की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम. जय हो, जय हो महाराज, भोलेनाथ महाराज, जय कार्तिक महाराज की जय हो. शंभो. जय भोलेनाथ. मित्रांनो, आपलं दर्शन झाले परमेश्वराचे. तर आम्ही दर्शन करायला आलतो भोलेनाथ बाबांकर. तर आमचं दर्शन करून चालले आता आम्ही. चला, घरी जाऊया आता. बाकीचे अजून दुसरे काय आहे बघू. आज उशीर झाला म्हणलो ले, म्हणजे इकडे तिकडे आज दूधच भेटत नव्हतं कुठं कुठं.
सगळं संपलं.
दुधाच्या इकडे पिशव्या सर्वीकडे सपून गेल्या त्या. भेटली कुठं तर आपल्याला. चला, काल काय आम्ही घेऊन ठेवलं नाही. सकाळीपासून आम्ही हुडकालतोय, म्हणजे इकडे तिकडे बघायला लागलो, काही दुधाच्या पिशवीत भेटत नव्हती. सर्व दुकानावर हुडकलो, सर्व दुकानावर आहे ना सपायला होते आपले. तर आता आपलं भोलेनाथचं दर्शन झालं आहे, तर आता आम्ही घरी निघू. बघत राहा भावांनो, भावांनो, बहिणींनो, दर्शन झालं आमचं भोलेनाथांचं करून ते आलो.
मस्त दर्शन झालं, गर्दी नव्हती.
काय नाही.
पहिलं तिथं म्हणजे कसं आहे, छोटंसं होतं मंदिर, मी तर मंदिर छोटं होतं, तर जास्ती गर्दी नव्हती. तर आम्ही लोक या या टायमाला काय केलं, इकडच्याच मंदिरावर गेलो. असं इथं गर्दी नसते आणि दुसऱ्या मंदिरावर एवढी गर्दी असते ना, तिथं खूप म्हणजे खूप गर्दी असते. असं एक तासाभराने लाईन लावली तेव्हा नंबर येतो आपले, असं आहे. म्हणून आम्ही काय केलं, इकडे आमच्या इथं छोटं मंदिर होतं, आम्ही छोट्या मंदिरावर जाऊन दर्शन पण करून आलो. पहिला श्रावण आमचा गेला चांगला आहे, मस्त आनंद वाटला आम्हाला दर्शन करून देवाशी मस्त. तर भावांनो, आपले व्हिडिओ आता आपण इथेच थांबवतो. काही व्हिडिओ आजकाल काय आहे, भावांनो आणि बहिणींनो, सर्वजण आपले व्हिडिओ काय करतात, जास्ती बघत नाही, पाहून पाहून बघत असते. याच्यामुळं विचार केला का बाबा छोटंच आपण व्हिडिओ बनवून टाकूया. तर भावांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असते ना, तर बेल आयकॉनचं घंटी नक्की दाबा. याच्यामुळं तुम्हाला माझी येणारी हर एक व्हिडिओ तुमच्या चॅनलकडून तुम्हाला नक्की दिसत जाईल. भावांनो, सपोर्ट करा, नुसतं तुम्हाला सांगतो मी, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची आम्हाला जरूरत आहे. तर व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.